दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने गणरायाच्या आरतीसाठी नवनवीन प्रमुख पाहुणे असतात. त्याच माध्यमातून कॅनरा बँकेचे अधिकारी राजेश जयस्वाल, निहारिका अहिरे व पी.एल.ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते आरती घेण्यात आली. तसेच यावेळी मंडळाच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रीय कीर्तनकार उदनराज दीनानाथ गंधे महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
ही आरती म्हटली जाते. दुसरी आरती आहे शेंदूर लाल काळ, पण प्रथम आरती जी समर्थ रामदासांनी तयार केलेली, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. त्याच्यामध्ये शेवटच्या पंक्तीमध्ये दास रामाचा वाटपा हे सदना. हा दास रामाचा म्हणजे कोण? रामदासांची स्वारी, ज्यांनी अखंड रामदास स्वीकारलेलं होतं, लक्षात ठेवायचं ते रामदास. एकूण 7 कडव्यांची आरती समर्थ रामदासांनी तयार केली. त्यातले पहिलं एक कडवं आणि शेवटचे 2 कडवे एवढेच आपण म्हणतो. आपण 3 कडव्यांचा वापर करतो, मधले सोडून देतो. त्या भीमरूपी महारुद्र, त्या महारुद्र हनुमंताचं स्तोत्र समर्थांनी तयार केलं. हनुमंताला प्रगट व्हायला भाग पाडलं, हनुमंताची स्वारी प्रगट झाली आणि बुध कौशिक ऋषींनी रामरक्षेमध्ये श्रीमद हनुमान कीलकम म्हटलेलं आहे. राम कृपेची किल्ली कुठे असेल तर ती म्हणजे हनुमंत आहेत. हनुमंताचं दर्शन झालं, हनुमंताने रामरायाचं दर्शन घडवलं आणि साक्षात प्रभू रामचंद्रांनी वयाच्या 9व्या वर्षी नारायणाच्या मस्तकावर हात ठेवला आणि श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, त्रयोदशाक्षरी महामंत्राचा अनुग्रह या ठिकाणी साक्षात प्रभू रामचंद्रांनी दिला. पण शरीराची पण उपासना झाली पाहिजे. यवनांसमोर उभं राहायचंय, त्यांचा प्रतिकार करायचा आहे. ते एकीकडे शरीर प्राबल्य, स्वतः समर्थ रामदासांची स्वारी 1200 सूर्य नमस्कार घालत होती. प्रत्येक शिष्याला बंधनकारक होतं की जो जो गडावर वास्तव्य करेल त्या प्रत्येकाने बलोपासना करायची. पहाटे उठायचं, समर्थ 1200 सूर्यनमस्कार घालत होते, तसं एकमेव कल्याण स्वामी असे होते, लक्षात ठेवायचं की ते 5000 सूर्यनमस्कार रोज घालायचे.
आपली पोरं 5-50 घालून येतात, कुठेतरी अर्धा तास 2 तासांनी जिममध्ये वर्कआउट केला म्हणून सांगून येतात, अर्धा तास वर्कआउट करतात, कुठेतरी फिरून येतात आणि आरशामध्ये दंड बघतात. प्राबल्य हवे असेल तर खरोखर चिकाटीने ते करणं आलं लक्षात ठेवायचं. भगवंताला प्राप्त करायचं असेल तर जे संतांनी केलं तेच आपल्याला करता आलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडाना. आम्ही आमचं जीवन घडवलं भगवंताच्या सानिध्यामध्ये राहून, तसं तुम्हीही घडवण्याचा प्रयत्न करा. चंदनाच्या संगे बोरी बी घडल्या, बोरी बी घडल्या, चंदनाची झाल्या. किती घडवायचंय स्वतःला? चंदनाच्या लाकड्यावर बोरीचं झाड घर्षित होऊन त्याच्या सानिध्यामध्ये राहून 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 चंदनाप्रमाणे, चंदनाच्या लाकडाचं खोड जर 80 रुपयाला मिळत असेल तर त्याच किमतीत ते जातं. बोरीचं लाकूड पण का जातं? कारण सानिध्य चंदनाचं लाभलं, लक्षात ठेवायचं. एवढं सानिध्य भगवंताचं लाभलं पाहिजे. जे कर्म आपण करतोय त्याच्यामध्ये त्या सानिध्यात राहता आलं पाहिजे.
Lokshastranews साठी बंटी आडाव, सातपूर.